धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त वैरागमध्ये मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा वैरागमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. योद्धा ग्रुप यांच्या वतीने व जगदंबा पेट्रोलियम सोलापूर रोड सासुरे यांच्या विद्यमाने भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत एकूण 44 मुलांनी तर 5 मुलींनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा संभाजी महाराज चौक वैराग येथून सुरू होऊन शिवाजी महाराज चौक, संतनाथ मंदिर, तुळजापूर चौकातून परत खेंदाड गल्लीतून संभाजी महाराज चौकापर्यंत 5 किलोमीटर लांब पल्ल्यात संपन्न झाली. यामध्ये सुशांत मनोहर जेधे, राहणार बेळगाव याने प्रथम क्रमांक पटकावला. त्याला जगदंबा पेट्रोलियम सोलापूर रोड सासुरे यांच्या वतीने रोख 31,000 रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र दिले. तसेच द्वितीय क्रमांक पटकावलेल्या अभिनंदन दीपक सूर्यवंशी याला RSM उद्योग समूह बार्शीचे चेअरमन माननीय राजेंद्र मिरगणे साहेब यांच्याकडून 21,000 रुपये रोख रक्कम, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले. अरुण धनसिंह राठोड याला तृतीय क्रमांकाचे 11,000 रुपयाचे पारितोषिक मेजर सूरज खेंदाड यांच्याकडून देण्यात आले. त्याला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. मुलींमध्ये कुमारी सायली श्रीकांत टोनपे हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिला 5,000 रुपये रोख रक्कम व प्रमाणपत्र आणि मेडल देऊन तिचा सन्मान करण्यात आला. द्वितीय क्रमांक रिया महेश शिंदे हिला 2,000 रुपये रोख रक्कम, प्रमाणपत्र व मेडल देऊन तिचा सन्मान करण्यात आला. मातोश्री उद्योग समूहाचे दिलीप मामा खेंदाड यांच्याकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. या बक्षीस वितरणावेळी प्रथम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून आरती करण्यात आली. या प्रसंगी वैराग नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर मालक, श्री शाहूराजे निंबाळकर, नगरसेवक अरुण सावंत, अभिजित पाटील, सरपंच तुळशीदास नगर, प्राचार्य खंडेराया घोडके, विनायक खेंदाड, बाळासाहेब पवार, वैजनाथ अण्णा आदमाने, दिलीप मामा खेंदाड, RSM समूह बार्शीच्या वतीने श्री बाबर व इतर मान्यवर तसेच स्पर्धक, राजे शंभूप्रेमी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. योद्धा ग्रुपचे अध्यक्ष श्री ध्येयशीलजी खेंदाड यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्पर्धेवेळी श्री माने सर, देशमुख सर यांनी सहकार्य केले. प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग यांच्या वतीने ॲम्ब्युलन्ससह आरोग्य सुविधा पुरवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक खंदारे सर यांनी केले तर आभार अक्षय पवार यांनी मानले. वैराग पोलीस स्टेशनने यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता.